आपल्या मतदारसंघातील माणसाच्या समस्या कशा सोडवायच्या, त्यांना मदत कशी करायची यांच्याबाबत सतत प्रकाशदादांच्या मनामध्ये विचारमंथन सुरू असायचे. कारंजा विधानसभा मतदारसंघातील अनेक प्रश्नांवर त्यांनी काम केले. प्रकाशदादाचे अपूर्ण कार्य पूर्ण करणे ही त्यांना श्रद्धांजली असून त्यासाठी आपण सहकार्य करणार असल्याची भावना गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी व्यक्त केली. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात 10 मे रोजी माजी आमदार स्वर्गीय प्रकाशदादा डहाके यांच्या पहिल्या स्मृती दिनानिमित्त आयोजित श्रद्धांजली कार्यक्रमात गृहमंत्री वळसे पाटील बोलत होते. यावेळी शालेय शिक्षण राज्यमंत्री बच्चू कडू, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे, आमदार अमोल मिटकरी, आमदार अमित झनक, माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया, अमरावतीचे माजी महापौर विलास इंगोले व हाजी युसुफ पुंजानी यांची प्रमुख उपस्थिती होती. या श्रद्धांजली कार्यक्रमात हजारोच्या संख्येने स्वर्गीय प्रकाशदादांच्या चाहत्यांनी गर्दी केली होती. श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय प्रकाशदादा डहाके यांच्या स्मृतिचित्राचे पूजन करून करण्यात आली. गुरुकुंज मोझरी येथील गोपाल सालोडकर व संच यांनी स्वर्गीय डहाके यांना संगीतमय श्रद्धांजली सादर केली. उपस्थित नागरिकांनी देखील 2 मिनिटे उभे राहून स्वर्गीय प्रकाशदादा यांना अभिवादन केले. यावेळी स्वर्गीय दादांच्या चाहत्यांची हजारोंच्या संख्येने उपस्थिती होती. राज्यमंत्री बच्चू कडू आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की प्रकाशदादा हे पक्षाचे नेतृत्व नव्हते, तर ते पक्षाबाहेरील नेतृत्व होते. ते स्पष्ट वक्ते होते. सामान्य माणसांप्रती त्यांना आस्था होती. कमी बोलणारा पण अधिक काम करणारा माणूस असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. प्रकाशदादा तर आपल्यातून निघून गेले. त्यांचे दुःख घेऊन आता चालणार नाही, तर त्यांचे अपूर्ण राहिलेले काम पुढे घेऊन समोर जायचे आहे. यावेळी माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, आमदार अमित झनक, आमदार अमोल मिटकरी, युसुफ पुंजानी, बाबाराव खडसे व कौस्तुभ डहाके यांनी देखील स्वर्गीय प्रकाशदादा डहाके यांच्या स्मृती दिनानिमित्त आपल्या भावना व्यक्त केल्या. उपस्थितांचे आभार देवव्रत डहाके यांनी मानले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.